Is here.
Hello guys, welcome back to my
New vlogger at our house.
Oh my God. Hello guys.
Mukta, तुला काय सांगायचंय? सांग ना, तुम्हाला काय सांगायचंय? कसं वाटलं तुम्हाला?
Mukta Sachin Yerunkar, thank you.
कसं वाटलं?
मस्त.
बी चुकले. How are you? Welcome to our
कपडे नाही आहेत, गेल्या वर्षीचेच कपडे घालून आले.
का तुम्ही उशिरा का आलात?
चालूच आहे तुझं.
उशिरा तुम्ही का आलात? का उशिरा आलात?
बघत पण नाही ब्लॉग तुझे.
मुक्ता, सांग त्याला, आपला व्लॉग आहे तो. बघ काय बोलून गेला आपल्या व्लॉगला. मुक्ता, ए मुक्ता, आपल्या व्लॉगला पण नावं ठेवून गेला, त्याला समजाव बिचुकलेला.
ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
माझ्या कोकणचो रुबा भारी. कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी अन मला भारीच मामाच्या घरी. मालवण, चिपळूण, सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी दिसते.
हाय गाय.
आम्हाला मोर दिसला पण आम्ही फोटोच नाही काढला. आम्हाला मोर दिसला पण आम्ही फोटो नाही काढला. एकच गोष्ट अजून चौथी रिपीट करा.
बघा कुठे चाललाय. 1 लिटर दूध आणायला माईच्या दुकानात.
1 लिटर दूध आणायला.
उचलणार कोण आहे?
तूच.
पाव पाव किलो, किलो नाही, लिटर.
बापरे गाईस, भूता आली आमच्या इथे.
रुची, कसं ओरडला तो? आता किती वाजले?
7 वाजले.
आता कुठे जायचंय?
गाईज, ही माझी पार्टनर. अरे, आमच्यावर फोकस कर गाईज.
चला, बोला.
व्हिडिओ
चालू आहे.
काय?
ब्लॉग चालू आहे. गणपती बाप्पांचं डेकोरेशन चालू आहे अजून. हा नंदी बैल आहे आमचा.
तिथं होल पाडायला पाहिजे होतं, पैसे टाकले असते, पैसे टाकले असते.
प्रत्येकाने आपल्या इच्छा व्यक्त कराव्या.
चल जायचं ना खाली. मल्हार रडतोय, हाय कर. होय नाही, त्याचा इच्छाच नाही, चालूच नाही.
पागल. अरे चालू आहे.
मला वाटलं चालू केलेलं. रुची एवढं बोलली, वेस्ट गेला. कुठे आलीस?
दोन महिने फिक्स आहेत ना?
हो का?
अरे तू फोटो काढते की?
समय डॉली.
पेटशीला पॅन्ट भेटेल. तो अय्या, तुला व्हेज नाही, तुला व्हेज. हो, नको रडू, नको रडू. व्हेज दे.
काय पण व्हेज बोलले आता.
व्हेज खाते असू दे.
सगळ्या पोळ्या वाढल्या ना, आता उरलं नाही.
ए सचिन, सचिन काका सारखं ना ते.
कसं वाटतंय तुम्हाला?
होती ना ए.
4 महिन्यांनी मी
व्हेजचं खाली आहे.
व्हेजचं सूप.
हाय, थांबा, कॅमेरा फिरवू दे, मग हाय कर.
व्हेजचं सूप घेऊन ये.
कोणा व्हेजचं सूप आहे.
तुला पण नाही दिलं?
आणलं. हाय.
मला नॉनव्हेजचं दिलंय.
हे हाय.
त्या बाजूला इथे टाकायला
काम करतो बिचारा. बापरे बापरे. ही बघा आमची मॅडम. मुक्ता, थांब, त्याची व्हिडिओ करते. अरे मागे.
मुक्ता.
मी तर डायरेक्ट मुंबईलाच
मुंबईला गेल्यावरती
फॉलोअर्स वाढतील.
फॉलोअर्स वाढतील. हॅलो, काय ऑर्डर पाहिजे असेल, निखिल म्हात्रे मेन्शन करा तिथे number.
DM for orders.
Artist boy. भारी आहे रे. आम्ही सगळे कॉपी पेस्ट छापून काढतो.
तू कधी काढते?
ते पण बरोबर नाही, डाव्या हाताने काढतो आम्ही.
काही.
मी उजव्या हाताने, डाव्या हाताने.
डाव्या हाताने काढते.
कडे दोन दोन मेहंदी आर्टिस्ट आहेत.
मुक्ता, मेहंदी दाखव, कशी काढली आहे मम्माने. वाव.
आणि तिकडे बघ.
हे काढायचंय.
इथे लाईन लागली मेहंदी काढण्यासाठी. न्यू मेंबर इन येरुणकर. तो बघ, तो बघा, तो रडतोय ते बघा. त्याला पण मेहंदी काढायची. बघा, आता आम्ही काय काढतोय.
काय
अच्छा, हा. आणि आमच्या इथे फुलपाखरूवाला बघा, बघा, त्याला पण मेहंदी काढायची.
किती तुषारला बहिणी आहे.
ही बघा.
छापायला चिपकाव.
ही बघा तुमची सिद्धी आणि ही बघा तुमची पागल ग.
सुकणार म्हणजे पंखा.
ही बघा मुक्ताबाई.
कोणाला काढायची?
<laughs>
चल काय कमी ना. ए, असू दे किरण, काय अगं, ती करते तर उगीच त्याच्या किडे करायला. तिला नाही माझ्याकडे करायची घाण सवय.
अरे शांत राहा.
हॅलो.
झालं.
हा बोला. काय नाही, मेहंद्या वगैरे चालू आहेत आमच्या.
शिवाजीनगर
कोंबडीचे पाय.
हसवलं का ना? थांब ना.
असतं.
गाईस, एवढे घाण मेहंदी काढली.
काढतो ना भावाचं प्रेम.
ह्या पाठव मी टाकीन.
ते क्रॉप करून.
मागे ते असं गोल.
आता कोणाला फोटो बिटो दिसणार नाही, डायरेक्ट घरी.
गाईज, हे बघा.
मेहंदी देखो कैसी है.
हाय.
हा हा बघा, लाईक करा, शेअर करा.
त्या गाईज, आम्ही हाऊजी खेळतोय बघा.
बॅक कॅमेरा कर.
गाईज, आम्ही हाऊजी
कसं होतो, असं होतो होतो.
अरे बंद कर.
ते पण पेन नाही म्हणून मेहंदीने आम्ही हे करतोय.
आम्ही मेहंदी हाऊजी खेळतोय बघा.
मेहंदी आम्हाला वर आली.
मेहंदी 10 रुपयाची एक मेहंदी.
गेल्या वर्षी आपण तेच केलं होतं.
आणि ऍपल.
निम्मो.
आओ गाइस, हाउसी खेलने.
हाऊ.
तिथे दाखव, तिथे दाखव. किती नंबर लागले आपल्याला?
बिना पैशाचे हाऊजी खेळतोय आम्ही आणि पेन नाही म्हणून काय प्रयोग करतो ते तर सांग. मेहंदी, मेहंदी.
अशी.
चलो, खत्म हो गया.
तुला किती, कुठली कुठली भेटली तुला?
मला मिडल मिळाली. तुला काय मिळाली?
मला एक नंबर पाहिजे होता 17 बस.
अजून एकदा खेळायचं ना?
एकदा खेळले मग जाऊ.
किती वाजले?
गप, इथे आमचं नेटवर्क नाही चालत आहे.
चला, रात्रीचे 2 वाजले. अगं गोरी दिसते, पांढरी फटक. करपलेला दिसते. Bye bye. ही rasmalai. Good night.
Good night. Bye.